होळी पेटू दे द्वेष जळू दे, होळी पेटू दे द्वेष जळू दे, सर्वांच्या जीवनात नवे रंग भरू दे. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे एके ठिकाणी आपल्याला होळीची राख जी आहे तर ती फेकायची आहे. आपल्याला जर घरामध्ये पैशाच्या खूप समस्या असतील किंवा घराला बाधा झालेली असेल किंवा तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही अडचणी येत असतील, तुमचे तुमच्या बॉससोबत पटत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आणि होळी हा सण वर्षातून एकदा येतो, त्यामुळे होळीच्या राखेचा जो उपाय आहे तर तो सुद्धा आपल्याला वर्षातून एकदा करता येतो. त्यामुळे हा दिवस जो आहे तर तो चुकवायचा नाही, तर हा उपाय प्रत्येकाने नक्की करावा. होळी हा सण जो आहे तर तो आपल्याला जुने जे दुःख आहे तर ते विसरून जाऊन येणाऱ्या सुखासाठी प्रयत्न करावे असा संदेश देत असतो. होळीचा सण हा रंगाच्या उत्सवासाठी ओळखला जातो आणि आपल्याला माहीत आहे की आपल्या घरातील किंवा आपल्या मनातील जी काही नकारात्मकता आहे तर ती आपल्याला या होळीच्या दिवशी जाळून टाकायची असते आणि आपल्याला फक्त चांगले कर्म करत राहायचे असतात. आता आपण होळीच्या दिवशी जे बरेचसे उपाय करतो त्याचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. आणि हे जे उपाय आपण करत असतो तर ते 100% प्रभावी असतात, कारण होळीची रात्र ही सिद्धीची रात्र मानली जाते. त्यामुळे या रात्रीचा प्रभाव जो आहे तर तो जास्त पटीने असतो आणि म्हणूनच या रात्री बरेचसे उपाय केले जातात. त्यापैकीच एक उपाय म्हणजे होळीची राख आपल्याला एके ठिकाणी फेकायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या घरातील वादविवाद कमी व्हावेत, घरात बरकत यावी, आर्थिक, शारीरिक, मानसिक ज्या काही समस्या आहेत तर त्या कमी व्हाव्यात, तर यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही होळीच्या रात्री जेव्हा आपण होळी पूजन करतो, होळीला नैवेद्य दाखवतो, होळी दहन करतो, यानंतर होळी शांत झाल्यानंतर करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनच्या दिवशी केला तरीसुद्धा चालेल. काय करायचं आहे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे होळीची जी राख आहे तर ती आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. होळीची जी राख आहे तर त्याला यज्ञाच्या राखे इतकेच पवित्र मानले जाते आणि होळी दहन जेव्हा पूर्ण होते त्यानंतर आपण पाण्याचा वापर करून होळी शांत करतो. यानंतर तुम्ही ही राख घरी घेऊन या किंवा दुसऱ्या दिवशी आणली तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेरच कोपऱ्यामध्ये ही राख जी आहे तर ती आपल्याला टाकायची आहे. तसेच उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला किंवा तुम्ही उंबरठ्यावरून पूर्णपणे थोडी थोडी राख टाकली तरीसुद्धा चालेल. यामुळे काय होणार आहे तर जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती आपल्या घरामध्ये येत नाही. तर एवढे या होळीच्या राखेला महत्त्व आहे.
त्यामुळे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाबाहेर कोपऱ्यामध्ये आणि उंबरठ्यावरती सुद्धा ही राख जी आहे तर ती टाकायची आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर होळीची जी राख आहे तर ती प्रत्येकाने कपाळावरती लावायची आहे. म्हणजे आपण याला भस्म म्हणूया. आजारी जरी घरातील एखादी व्यक्ती असेल तर आजारी व्यक्तीच्या कपाळावरती लावायची, तसेच सर्व सदस्यांच्या कपाळावरती लावायची आहे. आजारी व्यक्तीला एका ग्लासभर किंवा तांब्याभर पाण्यामध्ये थोडीशी राख टाकायची आणि हे पाणी जे आहे तर ते प्यायला द्यायचे. त्याप्रमाणे त्याच्या बेडखाली, त्या व्यक्तीच्या बेडखाली जर आपण या राखेची थोडीशी पुडी बांधून ठेवली तरीसुद्धा त्याचं जे आजारपण आहे तर ते कमी व्हायला मदत होत असते. यानंतर एका ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडीशी राख टाका आणि एक एक चमचा हे तीर्थ जे आहे तर ते घरातील प्रत्येकाने घ्यायचे आहे. यामुळे आपली शरीरशुद्धी जी आहे तर ती होत असते. तसेच आपण होळीमध्ये बघा नारळ टाकत असतो, खोबऱ्याची वाटी टाकत असतो आणि हे जे आपण टाकतो ते थोड्या वेळाने काढून घेतो आणि प्रसाद म्हणून खात असतो. परंतु तुम्ही अजून एक उपाय करू शकता, ते म्हणजे होळीमध्ये आपल्याला नारळ टाकायचा आहे, थोड्या वेळाने तो काढून घ्यायचा आहे आणि थोडा थंड झाल्यावर आपल्या संपूर्ण घरातून तो फिरवायचा आहे किंवा तुम्ही काढून घेतल्यानंतर एका ताटामध्ये तो नारळ घ्या आणि संपूर्ण घरामध्ये फिरवा, म्हणजे संपूर्ण घरातील नकारात्मकता यामध्ये शोषली जाते आणि तुम्हाला बाहेर नेऊन हा नारळ निर्माल्यमध्ये टाकायचा आहे. तसेच ही जी राख आहे तर आपल्याला काय करायचं आहे तर आर्थिक आपली जी समस्या आहे तर ती आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी एक लाल कापड घ्या किंवा लाल कागद घ्यायचा आहे किंवा एखादी डबी जरी तुम्ही घेतली तरी चालेल आणि यामध्ये आपल्याला थोडीशी राख जी आहे तर ती त्या लाल कपड्यामध्ये बांधायची आहे किंवा डबीमध्ये ठेवायची आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता, ज्या ठिकाणी तिजोरी आहे, कॅश बॉक्स आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला ही जी राख आहे तर ती कपड्यामध्ये बांधून किंवा डबीमध्ये ठेवायची आहे. तसेच होळीची जी राख आहे तर ती याच प्रकारे एका कपड्यामध्ये बांधून आपल्याला त्याची पोटली तयार करायची आहे. आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाच्या वरच्या साईडला आतील बाजूने, बाहेरच्या बाजूने नाही तर आपल्या घराच्या आतील बाजूने आपल्याला ही जी पोटली आहे तर ती बांधायची आहे. कारण बऱ्याचशा व्यक्ती ज्यांना आपलं बघवत नाही, आपलं वाईट चिंततात, अशा व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्यांच्यासोबत जी काही नकारात्मकता येत असते, त्यांच्या ज्या काही वाईट भावना असतात तर त्या नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला मुख्य दरवाजावरती ही जी पोटली आहे तर ती बांधून ठेवायची आहे. त्याप्रमाणेच आपल्याला ही जी राख आहे तर ती आपण जर शरीराला लावली तर आपले मानसिक तणाव दूर होतात, आपल्या शरीरातील निगेटिव्हिटीसुद्धा बाहेर पडत असते. तसेच तुम्ही तुमच्या पर्स किंवा पॉकेटमध्ये सुद्धा या होळीच्या राखेची छोटीशी पुडी बांधून ठेवू शकता. यामुळे सुद्धा बऱ्याचशा आर्थिक समस्या या कमी होत असतात.
तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर राख मिसळून जर आपण आंघोळ केली तर आपल्या ग्रहांची स्थिती जी आहे तर ती मजबूत होते, आपले ग्रहदोष जे आहेत तर ते कमी व्हायला मदत होत असते. आणि ही जी राख आहे तर यामध्ये थोडंसं खडे मीठ आणि थोडीशी मोहरी आपल्याला घालायची आहे आणि ही राख आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. एखाद्या बरणीत भरून तुम्ही ठेवा किंवा डबीत ठेवा आणि जेव्हा कोणाला नजर वगैरे लागेल तर तेव्हा आपल्याला या राखेने नजर उतरवायची आहे. तर असा सुद्धा हा होळीच्या राखेचा उपाय आपण करू शकतो. आणि जर तुमच्या घरामध्ये सततच कोणीतरी आजारी पडत आहे, म्हणजे सारखं सारखं आजारी पडत असेल तर सलग 21 दिवस ही जी राख आहे तर ती आपल्याला त्याच्या कपाळावरती लावायची आहे आणि आपलं बोट जे आहे त्या राखेमध्ये बुडवायचं, त्याच्या कपाळावरती चिकटवायचं आणि 21 सेकंद आपलं बोट जे आहे तर त्या कपाळावरती तसंच ठेवायचं आहे. आजारी व्यक्ती स्वतःसुद्धा हा जो उपाय आहे तर तो करू शकते. सलग 21 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे की आजारी व्यक्तीला त्याच्या आजारपणातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही 21 सेकंद असं जे बोट राखेचं आहे तर त्याच्या कपाळावरती दाबून धरायचं आहे आणि असं 21 दिवस हा उपाय करायचा आहे. तसेच वास्तुशास्त्रानुसार जर आपले घर बनलेले नसेल, काही वास्तुदोष असतील तर आपल्याला होळीची जी राख आहे तर ती आग्नेय कोपऱ्यात ठेवायची आहे.